स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात वेगवेगळ्या भागात पानपट्टीमध्ये बेकायदेशीर मावा आणि गुटखा विक्री प्रकरणी चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरामध्ये राजरोसपणे चौका चौकात पानटपरीत बेकायदेशीरपणे मावा विक्री केली जाते. तसंच गुटखा पान मसाला विक्रीच्या प्रमाणातही वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी अंमली पदार्थांविरोधात जोरदार मोहीम उघडली आहे. याच अनुषंगानं शिवाजीनगर पोलिसांनी शहरातल्या वेगवेगळ्या भागात पानटपरीवर छापा टाकून 4 पानपट्टी धारकांकडून मावा आणि गुटखा जप्त केला होता. यात 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. दस्तगीर जमादार, निलेश पाटील, अरबाज मुजावर, जमीर शेख या 4 पानपट्टी चालकांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शहरामध्ये अजूनही काही ठिकाणी मावा विक्री पानपट्टी चालक करतात, त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी सध्या सर्वसामान्य जनतेमधून होऊ लागली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे करत आहेत.